आपला विरोधक हा भाजप आहे. महाआघाडीतील घटक पक्ष असलेल्या राष्ट्रवादीवर किंवा त्यांच्या नेत्यांवर टीका करू नका, भाजपच्या विरोधात बोला, असा सल्ला काँग्रेसचे शहराध्यक्ष चेतन नरोटे यांनी पदाधिकाऱ्यांना दिला. काँग्रेसचे शहर उत्तर विधानसभा मतदारसंघातील पदाधिकाऱ्यांची बैठक शुक्रवारी झाली. यावेळी माजी आमदार विश्वनाथ चाकोते, सेवादल यंग ब्रिगेडचे प्रदेशाध्यक्ष सुदीप चाकोते, सुनील रसाळे, दत्तू बंदपट्टे, हेमा चिंचोळकर, रियाज बागवान यांच्यासह इतर पदाधिकारी उपस्थित होते. आगामी विधानसभा निवडणुकीत शहर उत्तर विधानसभा मतदारसंघ राष्ट्रवादीकडून काँग्रेसकडे घेण्यात यावा. राष्ट्रवादीच्या उमेदवारांनी आजवर तीन वेळा या मतदारसंघातून निवडणूक लढवली, मात्र त्यांना यश आले नाही. त्यांचा उमेदवार पंधरा हजार मतांच्या पुढे गेला नाही, असे मत काही पदाधिकाऱ्यांनी व्यक्त केले. राष्ट्रवादीच्या नेत्यांवरही काही जणांनी टीका केली. या दरम्यान शहराध्यक्ष चेतन नरोटे यांनी पदाधिकाऱ्यांना महाआघाडीची आठवण करून देत विधानसभेला एकत्र लढणार असल्याचे सांगितले.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत जय जवान जय किसान सैनिकीय स्कूल, नेहरू नगर, सोलापूर.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.